तर हाय नमस्कार मित्रांनो, मी mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे बारा मे. तर आज आहे आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस, anniversary आहे आमची आज. तर आम्ही चाललो आहे आता अंधेरीतनं विरारला. खूप ऊन लागतंय ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर आम्ही आता अंधेरीतनं विरारला चाललो आहे घरी, आमच्या घरी चाललो आहे. तर तिकडे थोडंसं स्मॉल सेलिब्रेशन असणार आहे आज दिवसभराचं. खूप दिवस झाले होते शिमग्यानंतर ब्लॉग पडत नव्हते आपल्या चॅनलवरती, थोडं तर स्टॉप झालं होतं ब्लॉग पडायचे, म्हणजे गावावरनं आलो आणि कुठे गेलोच नाही फिरायला वगैरे, कामावरती असल्यामुळे कुठे जायला यायचं फिरायला मिळायचं नाही, त्याच्यामुळे ब्लॉग पडत नव्हते. तर आता आपण चाललो आहे विरारला आणि आजचा सेलिब्रेशनचा हा थोडासा ब्लॉग असेल, थोडासा फनी असणारच आहे, कारण आपण ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघत राहा की काय काय अपडेट घेणार आहोत. अवनीच्या मम्मीकडून पप्पाकडून थोडंसं घेणार आहोत अपडेट, हे तुम्हाला आधीच सांगतो, म्हणजे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मजा येणार आपल्या या ब्लॉगमध्ये. तर चला आता आपण इकडनं जाऊया विरारला. आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुमच्या या मराठी भावाला सपोर्ट करा. चला तर मग जाऊया आता विरारला. उसाचा रस, उसाचा ज्यूस, उसाचा रस घेतलेला आहे प्यायला, या तुम्ही सुद्धा. तर इकडे अंधेरी स्टेशनच्या बाहेर हे हल्दीराम आहे. कोण अंधेरीला आलं असेल तर त्यांना माहीत असेल हा रेल्वेचा डब्बा हल्दीराम. हे पूर्ण जे आहे ते रेल्वेच्या डब्यापासून बनवलं आहे पूर्ण. नॉर्मल डेला खूप पब्लिक असते इकडे अंधेरीला, पण आज खूप कमी आहे, कारण आज संडे आहे म्हणून पब्लिक खूप कमी आहे. स्टेशनला पोचलो आहे, अंधेरी स्टेशन पोचलोय विरार. आता चाललोय घरी ऑटोमध्ये.
तुला जायना ते का?
थोडं लेट झालं कारण आज मेगा ब्लॉक आहे, त्याच्यामुळे ट्रेन लेट येतात संडेच्या, म्हणून लेट झालं आहे. डायरेक्ट घरी जेवायला चाललो आहे आणि संध्याकाळचा वेगळा कार्यक्रम असणार आहे सेलिब्रेशनचा. घरचं थोडंसं स्मॉल सेलिब्रेशन असणार आहे छोटंसं. अवनीचे मम्मी पप्पा आलेत, तर म्हणजे मम्मी पप्पा आलेत अवनीचे आणि भाऊजी येणार आहेत, म्हणजे अवनीचे भाऊ ते येणार आहेत. असे आमच्या घरचे सगळे असणार आहे, जास्त काय मोठं सेलिब्रेशन नसणार आहे. आणि नंतर मग जेवणार वगैरे आणि नंतर मग ते निघणार आहेत. सो असं आमचं सेलिब्रेशन असणार आहे. तर ते बघाच आता तुम्ही आपल्या या ब्लॉगमध्ये, बघूया पुढे. आता जस्ट घरी आहेत ते, आताच आलेत मगाशी, थोडा वेळ झाला. आणि बाकी कोण मित्र वगैरे आपले आलेले नाहीत, कारण जास्त लांब असल्यामुळे विरार सगळ्यांना येणं पॉसिबल होत नाही त्याच्यामुळे. तर बघूया आता पुढे सेलिब्रेशन कसं असणार आहे. तर इकडे सगळे तयार होत आहेत, गजरे बिजरे लावत आहेत.
पण मागव बाबा, मला साडी बदलूच तिकडे.
तर इकडे मॅडम तयार झालेले आहेत.
आजची नवरी.
हां, गजरे आणलेले आहेत सगळ्यांनी इकडे मामीनी.
हे आमच्या नवीन नवरी पण तयार व्हायला कोण
आणि इकडे आणि इकडे जेवणाचा मेन्यू आहे. चिकन चिकन आहे इकडे, काहीतरी अजून शिजतं. हा वाव, चिकन आहे. या जेवायला सगळ्यांनी. आणि पुऱ्या पण आहेत, राईस पण आहे. इकडे काय काय तयार झालेलं आहे. एक गजरा घातला नाही किती दिवसाने आणि फोटो बघा किती काढते शायनिंग, पण छान वाटतोय गजरा.
प्रेमाने मिळालेला गजरा आहे तो, प्रेमाने.
हां, मग झालेली आहे साडी बिडी नेसून. जरा रील्स नाही करणार आहे आज. गुलाबी साडी पण, गुलाबी साडीवरचा ट्रेंड आता बहुतेक संपला आहे, त्याच्यामुळे हां आम्ही काही रील्स करणार नाही आहोत.
जुना झाला.
पण साडी छान वाटते. इकडे अवनीचे पप्पा आहेत आणि इकडे अवनीची माऊ आहे, मावशी. आणि इकडे आमच्या मॅडम. त्यांचे लेडीज लोकांचे फोटो कधी संपत नाही. हां, तर इकडे मामी बसलेले आहेत. मामींकडून दोन शब्द आपण काही त्यांना क्वेश्चन विचारूया आणि त्या क्वेश्चनचे आन्सर देणार आहेत मामी. मामी, आज तुमच्या मुलीच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्या. इकडे सगळे उत्सुकलेले आहेत, काय प्रश्न विचारणार आहे ते. तर एक वर्ष पूर्ण झालं, तुम्हाला काय वाटतं म्हणजे मुलीबद्दल, मुलीचा लग्न झाल्यानंतर असं तुम्हाला काय वाटतं?
तुमचा अनुभव.
तुमचा अनुभव सांगा.
माझा अनुभव, हे मुलीच्या लग्नाला एक वर्ष झालं, मला खूप आनंद झाला आहे. आज हा दिवस बघते मी, खूप छान वाटते मला. धन्यवाद.
धन्यवाद. नाही, अजून प्रश्न आहेत. आणि तुम्ही असे आता एवढे तुमची लाडाची लाडकी लेक, लाडाची मुलगी तुमची, तुम्ही या येडे जावायला कशी काय दिलीत?
अरे बापरे, असं नका बोलू तुम्ही. वेड्या वेड्या जावयाला कशी तुम्ही. माझा जावई खूप छान आहे, खूप म्हणजे खूप, आणि माझ्या मुलीला खूप चांगलं सांभाळतात. ह्याच्यातच माझं खूप मी भाग्य समजते. धन्यवाद.
अच्छा. आणि आणखी काय क्वेश्चन? हे तुम्हाला काय क्वेश्चन विचारायचं आहे काय? हां, मामानं विचारायचं आहे. मामा काय बोलतायत काय? मामा नाही नाही टाटा बाय बाय करतायत मामा. आणि तुम्हाला क काय वाटलं म्हणजे तुम्हाला मुलगी देताना असं काय एवढा विश्वास का ठेवलात तुम्ही माझ्यावर की तुम्ही मला मुलगी दिलीत तुमची? हां, तुम्हाला काय म्हणजे एवढं का माझ्यात बघितलं की जेणेकरून तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून तुमची मुलगी दिलीत आमच्या घरात? असं आता एक वर्ष पूर्ण झालं, सांगा आता.
एकुलते एक लाडाची लेक तुम्ही कोणत्या विश्वासावर दिलीत? मामी थोडा विचार करतायत, तोपर्यंत ह्यांच्या इकडे चेहरे बघा आसुसलेले आहेत एकदम पूर्ण. काहीतरी विचार करतायत हे लोक. बाबा कुठे गेले? आहे तुला काय वाटतं, तुझ्या लेकाचं लग्न झालं, एक वर्ष पूर्ण झालं, तुला काय वाटतं?
हा बाबा, मला आनंद वाटतो आणि माझी सून घराला आली, ही लक्ष्मी आली माझ्या लेकाची.
हां एक
आयुष्यभर अगदी असाच अगदी त्यांचा संसार अगदी चांगला राहावा, अगदी आयुष्यभर सुखात, काही असेल चटणी मीठ भाकर ती खाऊन
हां आईचे आमच्या आज म
अगदी हसत खेळत अगदी राहावा त्याने, झाला तरी तात्पुरता.
हां हां तर आज मदर डे सुद्धा आहे आणि मदर डे सुद्धा आहे आणि
हां हां माझा सोयरी असाच आपला व्यवस्थित अगदी जन्मभर अगदी टिकावा अगदी आनंदात.
सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. बाबा कुठे गेले?
माझा सोयरा,
आई आता आई आता बोलायला लागली की आमची कधी थांबत नाही. <laughs> हां तर मामी आता मामीने तो क्वेश्चन सांगितला नाही तुम्हाला, का तुम्ही काय एवढा विश्वास ठेवलात माझ्यावर की तुमची मुलगी मला दिलीत काय?
माझी सोयरी, हां माझ्या इवा ईक माझी सगळी परिवार माझा अगदी व्यवस्थित अगदी आनंदात राहावा. मला शब्दाची माया फक्त बस.
मी भरपूर विश्वास ठेवला आहे आणि ह्याच्या पुढेही ठेवेन.
हां अच्छा
माझी मुलगी फक्त सुखात राहावी ह्याच माझी अपेक्षा आहे आणि हाच विश्वास ठेवून मी तुम्हाला मुलगी दिली, बस.
अच्छा ओके ठीक आहे. अजून इकडे सेलिब्रेशनची सुरुवात नाही झाली.
धन्यवाद.
आणि तुला तुला अवनीला विचारूया आपण की काय वाटतं तुझं एक वर्ष एक वर्ष झालं तुझ्या लग्नाला.
आमची गाडी आली, आमची बाहेरची गाडी आली, त्यांना घ्या.
काही नाही, खूप छान वाटतं एक वर्ष झालं तर. अं, आणि आज ॲनिव्हर्सरी आहे, खूप छान हॅप्पी आहे.
हां
आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट म्हणजे असाच राहावा सगळ्यांचा.
हा त्याला
आणि इकडे आलेले आहेत अवनीचे भाऊ, भाऊजी आलेले आहेत.
जावई
आणि अरे अरे मोठी माणसं आलेली आहेत भाई. अरे बापरे, हे काय सरप्राईज आहे वाटते, अचानक सरप्राईज. तर मुकुंद आलेले आहेत भाऊजी आमचे. आणि असे अशा तऱ्हेने सगळे इकडे आता आलेत घरी, थोडं लेट झालंय तरी सुद्धा.
जावई, मी आपल्या जावयाला हाक मारताय, जावई बसले आपलं बरं आहे.
हे
हां थांबा.
रिअल फेस.
बरोबर आहे ना?
काढतोय.
इकडनं साईडला थोडासा लाइटिंग घोटाळा केलेला आहे, लाइट गेलेली आहे विरार असल्यामुळे, तर तरी पण आहे चार्जिंग वरची.
वरती मम्मा वरती अजून कुठे खाली येणार आहे?
फोटो काढतोय.
वरती नाही, त्यांनी हात टेकवले नाही.
तांदूळ नको. पण फोटो होऊन जाईल ना असं. आणि बसून राहायचं ना.
हा बस बस.
मी काढत आहे, रोलिंग करतो. बघायचं पहिले ते बघा.
इकडे बघ.
मामी आलेली आहे. ताईची मम्मी. हा, लाईट लाईट आलेली आहे.
तुमचा फोटो काढा स्पेशल.
इकडे बघा.
हा, मध्ये काढ.
सांग ना बाजूला ना.
टेकावं पाहिजे.
तुम्ही तिघी बहिणी उभ्या राहा ना.
येतोय ना? हा. इकडे यायचं, तू इकडे येऊ शकतेस ना, असं काय नाही.
चालू करा.
पंखा लावा ना.
उभं राहायचं का?
आता पंखा लावता.
हा, पहिला याच्याकडे बघ.
अरे काकाच्या बाजूला उभी राहा ना.
काकाच्या बाजूला उभी राहा ना.
इथे बघा सगळ्यांनी.
इकडे बघ.
दोन तीन काढ.
ए जरा, ए, एक आमचा
Thank you, thank you. आमचा या
कुठे बारसं काढा ना तुम्ही.
काय आमच्या भावाभावाच्या गावातला होय. कोपरीला
कोकणाला
रामगडे बेगी.
हात साईडला ठेवा. हा बोल. इथे इथे. अरे नाव घ्या आमची. भाऊजी आणि मयू. हे काय इथे
आकाश आणि अवनी.
हा परत एकदा एवढा एवढा कशाला काय? फोटो आला पाहिजे रे.
Photo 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 photo.
इकडे इकडे बघा, याच्याकडे इकडे इकडे बघा आता.
इकडे बघ.
आला काय आला ना?
हा.
त्याच्यातला आकाश.
बघा इथे कापूया.
तू फक्त व्हिडिओ चालू ठेव, फोटो काढ.
फोटो नको काढायचा.
तुम्ही बरोबर नाही, तुम्ही बरोबर दोघांना चालेल ग.
एकीने इकडे भरवा, एकीने इकडे भरवा.
तसं नाही, तू बरं, तू बरं. हा, ठीक आहे. मग तुम्ही बरोबर मामी. थांबा रे, थांब थांब. हां, आता तू बरोबर. हां हां चालेल.
नाही, फोटो नाही.
हिला बरोबर
चालेल.
उचला चालेल. टाइम कमी आहे ना, टाइम कमी आहे ना.
फोटो काढ ग.
हा झाला तर वाजले, पण आम्हाला जायचंय.
मोठं गिफ्ट आहे. व्हिडिओ का व्हिडिओ आहे ना चालू?
इकडे बघ, इकडे.
हे बघा. थांबा जरा.
कोण करतोय रे?
ओपन करा आणि ते म्हणजे व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे ते.
हा बघा इथं.
कोणी आणला?
राजे आली,
दादा. अक्क बाई, लाडकू दादानी राखी आणले.
राजे.
लाडक्या दादाचं बाई.
हो हो,
अरे वा, मस्त.
उघड तिकडनं. हा, इथे
हा, उभा राहा.
ये इथे.
इथे मध्ये.
या.
इकडे कुठे बघताय नेमकं?
अरे अरे बाप, thank you, धन्यवाद.
ये
ठीक आहे.
ए.
इकडे ये.
मला आधीच गिफ्ट भेटलेलं आहे.
आणि हा नेहमी असाच करतो मला.
इकडे ताटिका झालेली, अवतार मस्त झालेला आहे इकडे.
अवतार या, अवतार बेकार आहे.
त्या तिकडे मोरी इथे जा ना मोरी.
हा, सरप्राईज दिला आणि मला काय बोलते रात्री माहिती मी शॉपवर आहे, मी झोपलोय. नंतर मम्मीने आधी सांगितलेलं ना आम्ही निघालोय म्हणून.
चला.
चला.
काहीतरी चांगल्या
मला सांगा शिफ्टिंग कधी आहे? संध्याकाळी येईल रात्री.
चला.
चला. तर मित्रांनो, झालेलं आहे ॲनिव्हर्सरीचं छोटं सेलिब्रेशन आणि इकडे आता पाहुणे जेवले. आम्ही आता जेवून अर्धे जेवतायत, आम्ही जेवलो. आणि आता आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.
Good night.